विशाल खानदेशचे नेते जलपुरुष आदरणीय श्री अमरीशभाई पटेल साहेब यांच्या आशीर्वादाने शिरपूर सुवर्णनगरीचे शिल्पकार आदरणीय श्री भूपेशभाई पटेल साहेब यांच्या मार्गदर्शनाने व युवकाचे लाडके नेते श्री चिंतनभाई पटेल साहेब यांच्या प्रेरणेने शिरपूर तालुक्याचे आमदार आदरणीय श्री काशीराम दादा पावरा यांच्या प्रचारार्थी आजच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक आठ संपूर्ण परिसर भवानी टेक, पाताळेश्वर मंदिर, काँग्रेस भवन, म्युनिसिपल हायस्कूल, बालाजी मंदिर, गुजराती गल्ली, जैन गल्ली, दादा गणपती गल्ली, आंबेडकर चौक, खाटीक गल्ली, सराफ बाजार, राम मंदिर, देना बँक चौक, फुलारी चौक व प्रचाराची सांगता चौधरी गल्ली येथे करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व परिसरातील नागरिक, महिला, भगिनी यांची विशेष उपस्थिती लाभली. आदरणीय श्री काशीराम दादा पावरा यांना विजयी करण्याचा संकल्प घेऊन जास्तीत जास्त मतांनी विजयी व्हावे असा शुभेच्छा देण्यात आल्या. प्रचारासाठी सहभाग भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री बबनभाऊ चौधरी, सोनूभाऊ सोनार, संजय चौधरी, राजेंद्र चौधरी, श्रेणिकभाई जैन, प्रसन्नभाई जैन, नितीन गिरासे, आबा धाकड, महेश लोहार, महेश चौधरी, धनराज निकम, अजित जैन, आशिष चौधरी, गोकुळसिंग राजपूत, मोहन गुजराती, दुर्वेश चौधरी, नरेश वाणी, सुनील चौधरी, अनिल आखाडे, प्रमोद भोंगे, उमेश धनगर, पप्पू भोई, भगवान चौधरी, पप्पू सोनार, जगदीश चौधरी, चेतन चौधरी, अमोल राजपूत, सुभाष लोहार, युवराज चौधरी, रवी राजपूत, राहुल सोनार, उत्तम चौधरी, योगेश जैन, सचिन जैन, विजय चौधरी, दुर्वेश जैन, छोटू धोबी, गजेंद्र चौधरी, भारत सैंदाने, जतीन जैन, पंकज थोरात, सूरज चौधरी, जितेंद्र जाधव, महेश कोडी परिसरातील मान्यवर उपस्थित होते.
क्षण भी है तू, तू ही समय भी है, सृष्टि भी तू, तू ही प्रलय भी है। हर हर महादेव।